जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या कान उघडणीनंतर मानचे महसूल प्रशासन खडबडून जागे, महसूलकडून वाळू साठ्यांचे पंचनामे सुरू. जिल्हाधिकाऱ्यांनी जितेंद्र डुडी केलेल्या कान उघडणीनंतर मानचे महसूल प्रशासन खडबडून जागे झाले असून माणगंगा नदीपात्रात झालेल्या वाळू उपशाचे आणि वाळू चोरांनी केलेल्या वाळू साठ्याचे पंचनामे आजपासून सुरू केले. दहिवडी येथील शासकीय विश्रामगृहात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी माणगंगा नदीत होणाऱ्या बेसुमार वाळू उपशासंदर्भात पत्रकारांनी जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न विचारले होते. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल अधिकाऱ्यांकडे पाहिले तेव्हा त्यांची बोबडी वळलेली उपस्थितांनी पाहिली होती. त्यावेळी त्याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यांनी वाळू चोरांवर गुन्हे दाखल करून त्यांच्या सातबाऱ्यावर बोजा चढवा असे आदेश महसूल प्रशासनाला दिले होते. त्याचबरोबर स्वतः एक पथक नेमून मानच्या वाळू चोरीवर आळा घालण्यासाठी प्रयत्न करू असंही जिल्हाधिकारी यांनी सांगितले होते. यासोबतच अनधिकृत खडी क्रशरावर कारवाई करण्याचे आदेश देत त्यांनी महावितरणने अनधिकृत खडी क्रशरला वीज पुरवठा करू नये यासाठी महावितरण कंपनीला आदेश देणार असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. त्यानुसार महसूल प्रशासन कामाला लागले असून माणगंगा नदीतील वाळू उपसा आणि वाळू साठ्याचे पंचनामे करण्याचं काम सुरू झालंय. मात्र या कामात महसूल प्रशासनाच्या कामाची गती किती असणार याबाबत तहसीलदार यांनी 2 दिवसात पंचनामे पूर्ण होतील असे सांगितलंय.
माण तालुक्यातील एकूण 12 जे अवैध खडी क्रशर आहेत ते यापूर्वीच आपण सील केलेले आहेत. त्या सील केलेल्या खडी क्रशरचा विद्युत पुरवठा MSEB विभागाकडून बंद करण्यात आलेला असून याउपरी जर कोणी चोरून हे खडी क्रशर सुरू करत असेल आणि विद्युत पुरवठा चोरून वापरत असेल तर त्यासाठी नायब तहसीलदार यांच्या नियंत्रणाखाली मंडळ अधिकारी तलाठी यांचे एक गस्ती पथक रात्रीसाठी आपण ठेवलेलं आहे. या गस्ती पथकाला जर असे खडी क्रशर दिसून आले तर यांच्यावरती पोलिसात गुन्हे दाखल करण्याची कारवाई या विभागाकडून करण्यात येत आहे. तसंच MSEBची लाईट जर चोरून कोणी वापरत असेल तर त्यासाठी MSEBकडूनही गस्ती पथक निर्माण केलेलं आहे. ते गस्ती पथकसुद्धा रात्रीच्या ठिकाणी फिरून या ठिकाणी फिरून यांच्यावरती कारवाई करेल. याबाबतचे सेपरेट वेगळ्याने आदेश MSEB विभागानं सुद्धा दिलेले आहेत.
Apala Awaaz news network, Sandeep Jathar, Gondavale.